तर मग काढतोय.
हाय नमस्कार. आमच्या जाऊबाईच्या घराचं काम चालू होतं आणि हा बघा सगळी मिस्त्री चुकीचं मुकीचं कसलं बी काम करते तर येडं वाकडं केला आम्हाला डबल कुटाणा. हा का आमचं भाऊजी आता त्यांना टिकावणं खांदायला लागलं, नुसता डबल कुटाणा करून ठेवते ती. काय खर्च का घराचा करायचा म्हणलं तर किती खर्च होतो या. ह्या मिस्त्र्यांना काय काम नाही, बांधायला बी तीच आणि फोडायला बी तीच. सगळ्या घराचं वज वाटोळं करून ठेवलं. कोणी फोडलं हे?
मीच बोललो.
तूच फोडलं का? काय हा असला मिस्त्री धरून हाणावा का निबार?
नाही.
काय रातचं केलं काम का दिवसा केलं?
हे आताच बोललोय दिवसात दिवसा संध्याकाळ नाही.
आजच का? बांधायला कोण होत?
आता आम्हीच बांधणार, फोडणार आम्ही.
नाही नाही बांधलं कोणी अगोदरच?
पहिले मिस्त्रीने बांधलंय ते.
त्या दुधाला बी टाकू ना मगाच्या.
हा, हे काय हे लागलं.
ती लागेल बरं का बाथरूम मध्ये टाकायला.
तिथं काय आलंय, तर बाथरूम आले म्हणून इथली खिडकी कॅन्सल केली आणि इथं पाडली आता.
इकडं अगोदर खिडकी केली होती, मग त्यांना बाथरूमला तिथं आडवं यायला लागलं, बाथरूमला आडवं यायला लागलं म्हणून मग ती खिडकी बुजवली आणि पुन्हा का इकडं खिडकी पाडली या. आता इकडल्या खिडकीचं काम परत चालू करायचंय. म्हणजे खिडकी बसवली, उकारलं बिकारलं तिथलं तिथलं इथं पडलं आणि इथला किचन कट्टा काढून टाकलाय आणि बाहेर किचनचं काम चालू आहे. इथं काय म्हणतात पी सी जी का काय म्हणतात तसले केलंय, त्याच्यावर आता डस्ट बिस्ट चालू आहे. हे अतुल मामाला काय काम धंदा नाही, शंभर वेळा करायचं आणि बांधायचं आणि टाकायचं. इकडं किचन वाट्याची कटिंग चालू आहे, इकडं नळाचं लिहितात या, इकडं नळाचं काम चालू केलंय त्यांना, म्हणजे लिहायला लागलं तर मटेरियल हे ते. इथं तर शंभर वेळा उचललं आणि शंभर वेळा टाकलं या. चला यांना थोडीशी मदत करू लागते. तर चला आता इथं घाण बिन टाकू लागली थोडीशी आणि मी जाते आता. त्यांना म्हणलं राहिले घाण तुम्हीच उचला. लय कानठळ्या बसायला लागल्या बाय माझ्या तर.
तर मी निघाली घरी, कारभारीला जायचंय गुजरातला भरायला. क्या हुआ भैया? कल यूट्यूब को देखना. हाँ, यूट्यूब पे देखना. भैया लागला तो हसायला फरशीवाला. कारभारीला जायचंय ना ह्याला, काय म्हणतात ते, गुजरातला भरायला जायचंय. रात्री आलं कारभारी, मग ते त्यांना नळचं पॉइंट सांगायचं होतं. त्या लागल्या होत्या किचनचा बेसिन का नाही कोपऱ्यात घ्यायला. त्यांना म्हणलं कोपऱ्यात कशाला घेता अहो, परत म्हणलं येल एक तर काढणार आहे तुम्ही, आणि येलच्या मधल्या कोपऱ्याला त्या किचन घेत होत्या. मग त्यांना म्हणलं तुम्हाला उभं राहायला येणार नाही परत, त्यापेक्षा एक साईडला घ्या म्हणलं, एलच्या एंडला तर घ्या, एकच्या स्टार्टिंगला तर घ्या म्हणलं. तर एलच्या स्टार्टिंगला म्हणजे पहिल्या टप्प्यात बेसिन, ते बेसिन नाही सिलेंडरचं येईल ना, आणि शेवटच्या टोकाला ही येईल, काय म्हणतात ते बेसिन येईल. आणि मध्ये जर घेतलं असतं ना कोपऱ्यात त्यांना, म्हणजे दोन्ही भिंतीच्या कोपऱ्यात, तर त्यांना उभा राहायला आलं नसतं. आणि त्यातमध्ये त्यांची उंची आहे एवढी एवढीशी, आणि हात बी पुरलं नसतं, हात बी एवढलं एवढलंच आहे. <laughs> त्यांची उंची लय छोटे आहे, बुटके आहे, त्याच्यामुळं. तर मला बऱ्याच कमेंट्स अशा पण आल्या होत्या की राधाताई तुझी जाव मोठी आहे का तू मोठी आहे. तर आमची जाऊबाई मोठी आहे का मी मोठी आहे, आता तुम्हीच वळखा. त्या मला आरे तुरे बोलतात, मी त्यांना आऊ जाऊ बोलते. ते डायरेक्ट माझ्या नावानं हाक मारतात, मी त्यांना ताई म्हणते. आली बाय मधनं मधनं मधनं, त्यांचं घर तिकडं राहिलं. आता असे मधनं मधनं घुसत आता मी आपल्या घरी आले. कारभारीला जायचं भरायला, अर्धा स्वयंपाक राहिला, म्हणजे भाजी बनवली, लेकरं शाळेत ही पाठवली. रात्री बिर्याणी भात बनवला होता, रात्री बिर्याणी भात बनवला होता, भरपूर भात आहे. छोकली तर तशीच गेली चहा बटर खाऊन, कावी चहा बटर खाऊन गेली शाळेत. रात्री काय पाणी, ती रात्रीच म्हणते निम्या रात्री का ना लाईट गेलती ना, त्याच्यामुळं पाणी लय लेट झालं. सकाळी आठच वाजले आम्हाला उठायला. आणि रात्री कारभारी आल्यावर एकदा झोप मोड झाली की परत झोप बी लागत नाही. मग मला झोपायला परत चार वाजल्या. कारभारी आल्यावर दरवाजा उघडला, मग मला झोपायला चार वाजल्या आणि सकाळच्याला उठणंच नाही झालं, आठच वाजल्या. मग उरकलंच नाही. मग लेकरांचं आवरलं, लेकरं गेली शाळेत. तर ह्यांचा इकडनं फोन आला की नळचं पॉईंट सांगायचं ते. मग नळचं पॉईंट सांगायला गेलो, धुणं झालं, सकाळची भांडी झाल्यात, स्वयंपाक चालू होता, गॅस बंद केला आणि निघून गेलो. तसंच शेजारीन बाईनं आम्ही संगच उठलेलो.
काय तर शेजारी तरी सांगायचं आधी, शेजारी कधी उठली
शेजारीन बाई तर आठ वाजता उठली,
तरी अकरा वाजता तर सगळं काम झालं.
आमचा स्वयंपाक राहिला अजून. तुम्हाला काय दोन मुंडक्याचं बनवायचं झालं, पोरं तर दोन शाळेत गेली असतील.
असा विषय राहिले दोन.
काय म्हणतो या काय आमचं वय स्वयंपाक चाललाय हो का, आता गेलं की स्वयंपाक करायचाय.
काय चाललंय तुमचं?
कारभारी बसलं जेवायला.
होय, काय आज मटण बेत काय?
हा रात्रीत झाला की बाबा रोज रोज खाऊन खाऊन कटाळा आला की. केलं वाटतंय पाणी गेलं वाटतंय का नळ बंद केलं वा? आली मी आपल्या घरी. इथं कारभारी बसला जेवायला. दोन चार चपात्या झाल्या होत्या, रातचा भात गरम केला, सण्यानं खाल्ला, सण्या गेला शाळेत. आता कारभार खात्यानं कारभार कामाला जात्यानं. धुणं धाणं झालेलं आहे, अजून बाकी किती काम पडलंय. इथं झाकून ठेवलं होतं सगळं मी, पेट बेट सगळं. आता हात धुते आणि चपात्या लाटून घेते. कोबीची भाजी बनवली इथं, हा बघा इथं पीठ आहे थोडंसं. म्हणजे तिथं दोन चार पाट्या वाहिलेलं ना, मग ते आता हाताला सगळं मळत लागला की.
वय कुठे गेला?
वहिनी राहिले थांबल्या तिथंच, तिथं भरायचं होतं.
होय.
मग म्हणलं जातो घरी.
आता काय करते?
कोण मी चपात्या.
होय.